नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलवर. आज मी तुम्हाला संत्र्यांच्या सालीपासून मस्त अशी घरगुती साबण करून दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा संत्र्यांचे साल फेकत असाल तर हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही संत्र्यांची साल कधीच फेकणार नाही. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी संत्र्यांचे साल घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर हे साल आपल्याला 3 दिवस मस्त असे सुकवून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी संत्र्याचे साल 3 दिवस छान असे सुकवून घेतलेले आहे चाळणीमध्ये घालून. त्यानंतर हे आपल्याला वाळलेली साल मिक्सरला छान अशी पावडर करून घ्यायची आहे. हे आता आपल्याला मिक्सरला चालू बंद करत मस्त अशी पावडर करून घ्यायची आहे. तुम्हाला इथे जितकी फाईन पावडर बनवता येईल तितकी फाईन पावडर याची आपल्याला बनवून घ्यायची आहे. इथे मी हे पावडर थोडीशी फिरवून घेतली आणि त्यानंतर राहिलेले साल सुद्धा यामध्येच घालून मस्त असं आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी छान अशी मिक्सरला पावडर करून घेतलेली आहे. त्यानंतर हे आता आपल्याला चाळणीने छान अशी पावडर गाळून घ्यायची आहे. इथे मी चाळणीमध्ये घालून मस्त अशी पावडर याची गाळून घेणार आहे. इथे मी आता अशाच प्रकारे सर्व पावडर गाळून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, या पावडरचं जे जाडसर राहिलेलं आहे हे तुम्ही परत मिक्सरला फिरवून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी सोप बेस घेतलेला आहे. या सोप बेसमध्ये आपले 7 ते 8 साबण आरामात बनवून तयार होतात. इथे मी अर्धा किलोचा सोप बेस घेतलेला आहे. यामधला मी अर्धा जास्त सोप बेस मी इथे काढून घेणार आहे आणि छान असा आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. इथे मी अशा प्रकारे छान असं कट करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे तुकडे करू शकता. त्यानंतर इथे आता आपल्याला कढईमध्ये सर्वात आधी 2 ग्लास पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचा कोणताही डबा ठेवून किंवा छोटी पातेली सुद्धा ठेवू शकता. त्यामध्ये आता आपल्याला हे सर्व सोप बेस कट करून घेतलेली होती ते यामध्ये घालून घ्यायचे आहे.
आणि हे सर्व आता आपल्याला यामध्ये पाणी न जाऊ देता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी सोप बेस आपल्याला इथे वितळून घ्यायची आहे. इथे आता आपली सोप बेस छान अशी वितळलेली आहे. त्यानंतर यामध्ये जे आपण संत्र्याची पावडर बनवून घेतलेली होती ती मोठा चमचा भरून यामध्ये घालून घ्यायची आहे आणि यामध्ये गुठळ्या न होऊ देता मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे आता आपल्याला मीडियम गॅस चालूच ठेवायचा आहे. बघू शकता तुम्ही, हे सर्व आता आपलं मस्त असं मिक्स झालेलं आहे. यामध्ये आता आपण एक चमचा भरून ग्लिसरीन टाकणार आहोत. तुम्ही याच ठिकाणी गुलाबजल सुद्धा टाकू शकता किंवा चंदन पावडर, हळद सुद्धा टाकू शकता. हे सर्व आपल्याला आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला इथे आता गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर इथे मी सोप मोल्ड घेतलेले आहे. यामध्ये आता आपल्याला छान असं हे भरून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी सर्व सोप मोल्ड छान असे भरून घेतलेले आहे. त्यानंतर हे सर्व आपल्याला 4 ते 5 तास असंच ठेवायचं आहे किंवा तुम्ही रात्रभर सुद्धा ठेवू शकता. बघू शकता तुम्ही, इथे मी हे छान असे रात्रभर आपली साबण सेट झालेली आहे. बघू शकता तुम्ही, अगदी सोप्या पद्धतीने यामधून ही साबण बाहेर येत आहे. तुम्ही सुद्धा ही तुमच्या घरी रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आपली घरगुती मस्त अशी साबण बनवून तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मी इथे सर्व साबण काढून घेणार आहे.
बघू शकता तुम्ही, इथे आपल्या चारही साबण मस्त अशा बनवून तयार झालेल्या आहे. तुम्हाला मी ही साबण आता हातावर ट्राय सुद्धा करून दाखवणार आहे. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.